मानव जीवनात स्वच्छता आणि शुचिता हे केवळ बाह्य सौंदर्याचे चिन्ह नसून ते आध्यात्मिक उन्नतीसाठीही अत्यावश्यक आहे. प्राचीन भारतात जेव्हा ऋषीमुनींनी धर्मशास्त्र आणि आचारधर्म रचले, तेव्हा त्यांनी मनुष्याच्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक कृतीमागे एक विचार, एक संस्कार आणि एक आध्यात्मिक भाव जोडून ठेवला. त्यापैकीच एक सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे नखे आणि केस कधी कापावेत. हे शरीर केवळ मांसाचा गोळा नाही. यामध्ये चेतना आहे, प्राणशक्ती आहे आणि तीच शक्ती आपल्या केसांत आणि नखांमध्ये देखील वाहत असते. त्यामुळेच धर्मशास्त्र सांगते की कोणत्याही शुभ कार्याच्या पूर्वी किंवा एखाद्या पवित्र दिनी शरीराला आघात करणे टाळावे. नखे आणि केस कापणं हे सूक्ष्म शरीरात एक हालचाल निर्माण करतं आणि ती हालचाल जर चुकीच्या दिवशी झाली तर त्याचा परिणाम आपल्यावर आणि आपल्या घरावरही होतो. उदाहरणार्थ, मंगळवार हा दिवस तेजाचा आणि शक्तीचा मानला जातो. त्या दिवशी केस कापल्यास माणसाच्या शारीरिक तेजावर परिणाम होतो. गुरुवार हा गुरुतत्वाचा म्हणजेच ज्ञान, विद्या आणि धर्माचा दिवस आहे. त्या दिवशी शरीरावर आघात करणं म्हणजे गुरुतत्वाचा अपमान. शनिवार हा शनिदेवांचा दिवस. शनिदेव म्हणजे कर्माचा न्याय करणारा शक्तिशाली ग्रह. या दिवशी केस किंवा नखे कापल्याने अनपेक्षित अडचणी, मानसिक त्रास आणि घरात वाद होऊ शकतात असं म्हटलं जातं. या उलट सोमवारी चंद्रशुद्धतेचा दिवस असल्यामुळे शरीर शुद्ध करण्यास शुभ मानला जातो. बुधवारी गणपतीसारख्या बुद्धीच्या देवतेचा दिवस असल्याने शारीरिक स्वच्छतेस प्रोत्साहन दिलं जातं. शुक्रवारी जेव्हा देवीचे पूजन केले जाते तेव्हा सौंदर्य आणि स्वच्छतेचा संबंध लक्षात घेऊन त्या दिवशी केस कापणं योग्य मानलं जातं. फक्त आठवड्याचे दिवसच नव्हे तर अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी सुद्धा नखे आणि केस कापू नयेत असं स्पष्ट सांगितलं आहे. कारण या दिवशी पृथ्वीच्या ऊर्जामंडलात मोठा बदल होतो. अमावस्येला नकारात्मक ऊर्जा तीव्र असते आणि पौर्णिमेला मानसिक तरंग अतिशय प्रखर असतात. अशा दिवशी शरीरातील उष्णता, प्राणशक्ती आणि मानसिक संतुलन बिघडण्याची शक्यता असते. पूर्वीच्या काळी लोक रात्रीचे केस कापणे टाळत, कारण त्यावेळी वीज नव्हती, साधनं मर्यादित होती. पण केवळ अंधार हे कारण नव्हतं. रात्रीच्या वेळेस मानवशरीर विश्रांतीच्या अवस्थेत जातं, मन संथ होतं आणि त्यावेळी शरीरावर कुठल्याही प्रकारची धारदार क्रिया करणे म्हणजे त्या नैसर्गिक प्रक्रियेत हस्तक्षेप करणे.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नखे किंवा केस कापल्यानंतर ते काय करायचे? धर्म सांगतो की ते विखुरवून टाकू नयेत. नख जाळावीत किंवा जमिनीत पुरावीत, कारण त्यात तुमची सूक्ष्म ऊर्जा असते. जर ती चुकीच्या ठिकाणी गेली तर तुमच्या ऊर्जेचा गैरवापरही होऊ शकतो. काही तांत्रिक पंथ किंवा नकारात्मक शक्ती या वस्तू वापरून परिणाम करू शकतात, अशीही मान्यता आहे.